Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
महाराष्ट्र राज्यात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा म्हणजेच अहिल्यानगर जिल्हा. या अहिल्यानगर जिल्ह्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने तर आदिवासी समाजाच्या लोकसंख्येनुसार सर्वात मोठा आदिवासी तालुका म्हणून प्रामुख्याने अकोले तालुक्याला ओळखले जाते. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन अकोले तालुक्यात नऊ ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला आहे. हा जागतिक आदिवासी दिन भूतो न भविष्य असा हजारो आदिवासी समाज बांधवांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. परंतु अकोले तालुक्यासह अकोले शहरात हा आदिवासी दिन साजरा करताना भावी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीची किनार दिसून आली आहे. जो आदिवासी समाज आज तागायत एकजुटीने राहिला, आदिवासी दिन एक सण म्हणून साजरा करत होता, त्याच आदिवासी दिनाला अकोले तालुका मतदारसंघात आमदारकीचे डोहाळे लागलेल्या आदिवासी समाजाच्या नेत्यांनी व उमेदवारांनी आदिवासी समाजाचे गटतट निर्माण केले, तर या समाजाचे तुकडे तुकडे करत शक्ती प्रदर्शन करण्याचा केविलवाणा प्रयत्न देखील केला आहे. हजारो आदिवासी समाज अकोल्यात आपला आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी बहुसंख्येने लेकरा बाळांसह, आबालवृद्धांसह, तरुण तरुणींसह उपस्थित राहिला. त्या आदिवासी दिनाला विविध पक्षाचे इच्छुक उमेदवारांनी आदिवासी समाजात फूट पाडून आपली ताकद आजमावण्याचा केविलवाणा प्रयत्न केल्याचे दिसून आलंय. अकोले शहरातील जागतिक आदिवासी दिनानिमित्त मिरवणुकीत तब्बल तीस हजार आदिवासी बांधवांनी सहभाग नोंदवलाय. एक कमान सारे आदिवासी एक समान अशा घोषणा देत आदिवासी बांधवांनी फुलांची उधळण करत जागतिक आदिवासी दिनाचा आनंद लुटलाय. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी सभापती मारुती मेंगाळ, अमित भांगरे या दिग्गजांनी शक्ती प्रदर्शन केल्याचे दिसून आलंय. नऊ ऑगस्ट हा दिवस आदिवासी बांधवांचा अभिमानाचा असून समाजाचे प्रेरणास्थान असलेले बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या विचारांना अभिवादन करत अकोले परिसरात आदिवासी दिनानिमित्ताने मोठी जंगी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत आदिवासी बांधवांबरोबर विशेषतः ठाकर समाजातील अनेक युवक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. यावेळी सामाजिक कार्यक्रम, कांबट नृत्य, लेझिम, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
आमदार लहामटे मित्रमंडळाने अकोले शहरात नवलेवाडी फाट्यापासून बस स्थानक ते महात्मा फुले चौकापर्यंत बिरसा मुंडा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक काढली. तर पंचायत समितीचे माजी सब उपसभापती मारुती मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली समशेरपूर, राजूर, भंडारदरा, देवठाण, बोटा, खिरविरे, विठा, कोतुळ या परिसरातून बिरसा मुंडा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक महात्मा फुले चौकात धडकली. तसेच तालुक्यातील तरुणांनी मोटरसायकल रॅली काढत अकोले शहरात एंट्री केली. या मिरवणुकीत आदिवासी नेते मारुती मेंगाळ यांना खांद्यावर घेऊन जल्लोष केला गेला. जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने अमित अशोकराव भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली देवगाव येथून अभिवादन करून समशेरपूर, देवठाण व महात्मा फुले चौक या ठिकाणी रॅली घेऊन येत या रॅलीचा समारोप हा अकोले बाजारतळ या ठिकाणी करण्यात आला. आदिवासी गाण्यांवर नृत्य स्पर्धा घेण्यात आली व त्यानंतर मराठमोळी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम संपन्न झाला. तालुक्यातील मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले होते. तसेच अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे दीडशे पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त बजावला आहे. तर या आदिवासी दिनानिमित्ताने आदिवासी समाज बांधवांचे तुकडे तुकडे करत इच्छुक उमेदवार व त्यांना समर्थन करणाऱ्या आदिवासी समाजाच्या नेत्यांनी आपली राजकीय पोळी भाजून घेतली आहे. तर यावेळी नेत्यांनी आक्रमक पवित्रा घेत भावी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. त्यामुळे भावी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत आदिवासी समाजाचे मतदानात फूट पडणार असल्याचे दिसून येते. तर भावी काळात होऊ घातलेली विधानसभा निवडणूक चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Akole.
मग राजूरला आपण या ठिकाणी बाजारपेठ म्हणत असताना चाळीस गाव डांगाण्याची बाजारपेठ म्हणतो. या चाळीस गाव आजूबाजूच्या राजूरच्या अवतीभोवतीचे चाळीस गाव किंबहुना आता रस्ते आणि सुविधा झाल्यात, त्याच्यामुळे कदाचित त्याच्यापेक्षा जास्त गाव या ठिकाणी व्यापाराच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव येत असतात. आज सगळ्यांना या निमित्ताने इथे येत असताना या बाजारपेठेशी आणि त्याचबरोबर या ठिकाणी या गावापासून सर्वजण या ठिकाणी काही ना काही ऊर्जा घेऊन जात असतात. आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम, या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचबरोबर कला असतील, त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळे धाडसी आणि कार्यक्रम असतील का जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंबहुना त्याच्याही अगोदर कदाचित आदिवासी बांधव ज्या कला पारंपरिक होते त्या कला या ठिकाणी पोहोचताना या ठिकाणी दिसतात आहेत. आज या ठिकाणी आदिवासी उन्नती सेवा मंडळाच्या माध्यमातून त्याचबरोबर या संपूर्ण आदिवासी भागातील सर्व कार्यकर्ते मंडळी असतील मोठ्या उत्साहाने या ठिकाणी जमलेत.
वेगळं वेगळं काहीतरी डीजेवर किंवा कुठल्या गोष्टीवर नाचण्यापेक्षा किंवा वेगळ्या काही करण्यापेक्षा या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने हे सर्व कार्यक्रम झालेले आपल्याला पाहायला भेटतात आणि या सर्वांवरच्या सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा मला या ठिकाणी द्विगुणित झालेला पाहायला भेटतो. या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सर्व आदिवासी बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
ऐका, दोन दोन महिन्यानंतर या तालुक्यामध्ये पन्नास हजार घरकुल आणून तुम्हाला सगळ्यांना घरकुल हे आपल्या सर्वांना द्यायचे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांच्या सोबत राहा. आपण या तालुक्यामध्ये काम करत असताना अनेक गोरगरीब लोकांना घरं दिले. माझं एक स्वप्न आहे, जो आपला आदिवासी बांधव बुडात राहतो, मातीत राहतो, त्याला चांगल्या दर्जाचं घरकुल मिळालं पाहिजे. आणि म्हणून पन्नास हजार पन्नास हजार घरकुल आणून तुम्हाला सर्वांना आम्हाला घरकुल द्यायचे. आणि म्हणून हा उत्सव यासाठी आहे की आपल्या सर्वांचे प्रश्न आपल्याला या निमित्तानं सोडवायचे. चौकात आपण आनंद उत्सव साजरा करू. त्याच्यानंतर बाजार बसता.
म्हटलं तर नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आणि या दिवसाचा जितका आनंद होतोय, तुमचा प्रश्न जर विचारात घेतला तर तितकं दुःख पण व्हायला लागलं. कारण अठराव्या शतकामध्ये जेव्हा औद्योगिक क्रांती झाली त्यावेळेस साम्राज्यवाद आणि वंशवादाचा शिकार बनलेला जो आदिवासी समाज होता, जो अमेरिका असेल, आफ्रिका असेल किंवा भारत असेल, या ठिकाणी हा आदिवासी समाज आणि याची संस्कृती नामशेष होत चालली होती. आणि म्हणून दुसऱ्या महायुद्धामध्ये सुद्धा दारिद्र्यामध्ये आणि विविध संकटामध्ये आनंदी राहणारा हा समाज हा टिकला पाहिजे, याची संस्कृती टिकली पाहिजे. म्हणून युनोने आदिवासी दिन साजरा करण्याचं एक व्यासपीठ म्हणून आदिवासींना उपलब्ध करून दिलं. आणि म्हणून येणाऱ्या पिढीसमोर आदिवाशांची जी संस्कृती ती कशी होती, काय होती, तिचं सामाजिकदृष्ट्या ना आणि नैसर्गिकदृष्ट्या कोणतं महत्त्व आहे हे जे सांगायला पाहिजे होतं ते आज खऱ्या अर्थानं दिसत नाही. परंतु आमचं भाग्य असं आहे की मधुकररावजी पिचड साहेब आणि वैभव साहेब सारखे आम्हाला नेते लाभलेले आणि त्यांनी मोठा राडा न करता किंवा मोठमोठी फक्त आपलं काहीतरी मोठं नाव व्हावं म्हणून आदिवासी दिन साजरा न करता संपूर्ण शाळेमधले लहान लहान नवीन पिढी एकत्र जमा केली. त्यांना आदिवासी संस्कृतीचं ज्ञान काय असतं, पुढं आदिवासी संस्कृतीसमोर आव्हानं काय आहे ती आणि समाजाचा विकास कसा होईल याच्यासाठी हा एकोपा त्यांनी या ठिकाणी घडवून आणला. परंतु आज काय झालंय, प्रत्येकजण आपलं आपलं एक हे करण्यासाठी, मोठेपणा करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने, आणि विशेष वाईट मी पहिल्यांदाच बोललो, वाईट याचं वाटतं की आज तरुणांना एकत्र केलं जात आहे, तिथं संस्कृतीचा लवलेशही नव्हतो. म्हणजे युनोने ज्या उद्देशाने हा दिवस साजरा करायला घेतलेला आहे तो उद्देश तिथं कुठं दिसत नाही. फक्त काय झालं, मी माणसांची गर्दी किती जमवली, माझ्या मागं माणसं किती आहेत आणि याच्यातून माझं पुढील राजकीय भविष्य कसं साधता येईल याच्यासाठी आज प्रयत्न केले जातात. माझ्या मताने ही शोकांतिका आहे. तर माणसाने हा दिवस आदिवासी संस्कृती जीवनासाठी जे ध्येय धोरण आखता येतील याच्यासाठी ठेवलं पाहिजे, एवढं सांगतो आणि पुन्हा शुभेच्छा देतो.
दरवर्षी आपण एकत्र येऊया आणि या सणाचा आनंद घेऊया. त्याचबरोबर तुम्हाला हे पण माहीत असलं पाहिजे, एवढा मोठा आदिवासी समाज इथं जमलाय की आपल्यामध्ये घुसखोरी करण्यासाठी बोगस कोळी टपकलेत. धनगर बांधवांनाही आपल्यामध्ये आरक्षण पाहिजे, यासाठी आम्ही आमदार म्हणून तर आम्ही शर्तीची बाजी लावतोय, सरकारलाही पारदर्शकपणे कारभार करायला भाग पाडलाय. भविष्याच्या काळामध्ये जर समाजावरती आणीबाणी आली तर आपण सगळ्यांनी एकजुटीने एकत्र आलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आदिवासी समाज आहे, जे आमदार आपल्या आदिवासी समाजाच्या मागे उभं राहत नाही, जे लोक फक्त इलेक्शन पुरती आपल्याकडे मतं मागतात, तर यांना त्यांची जागा दाखवायची ह्या निमित्ताने हे पण लक्षात ठेवा. आज ही तरुणाई इथं आली आहे, इथून एक ऊर्जा घेऊन जायची आहे. आपण राघोजींचे वंशज आहे, आपण दिव्या ठा दिव्या आव्हाडाचे वंशज आहे, आपण राया ठाकराचे, लक्षा ठाकराचे वंशज आहे, बिरसा मुंडाचे वंशज आहे. आणि म्हणून आज ह्या ताकदीनं तुम्ही आलात, मनापासून तुमचा धन्यवाद मानतो. तुम्हाला परत एकदा जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भारत.
तिवा कारण आपण देखतो अरे आदिवासी सण आहे, बरोबर ना? मग आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम झाला पाहिजे. अरे काय काय आपण देखलो एक किलोमीटर आपले गरिबांचेच र खांद्यावर नाचून चाललं, काय चाललंय आणि काय नाही आपण जवळून देखतो. माझा समाज या तालुक्यामध्ये या जनतेला या ठिकाणी जे सरकारी दवाखाने आहेत त्या सरकारी दवाखान्यांमध्ये माझ्या या आदिवासी बांधवांना सुविधा मिळत नाही, ट्रीटमेंट मिळत नाही. इन्स्पेक्शन आला ना त्या लोणील पाठवता आणि लोणील गेला का कुणी पाठवता हे संबिटील. अरे त्या पेशंट यालपाटा मारून मारून रस्त्यातून दिल्लीवर होते, असं रस्ता आपलं हे आमदाराला लाज वाटाय नाही का पाहिजे.
अरे काय वागतन, काय चाललाय तुमचा? आम्ही आस्व तुमच्या विश्वास ठेवला आणि तुम्हाला निवडून दिला आणि तुम्ही काय करताय? गरिबांचे बोकांनी बसता नाचता ना रे. अरे लाजा वाटल्या पाहिजे. अख्या तालुक्यात डोम करून सांगतय आम्ही या तालुक्याचा विकास केला, रस्ता केलं, या केला, या नाही सांगत कमिशन किती घेत. ह्या आईचं लाभाड तुमच्या शिकार. हा माझे समोर. आणि मग जर आपली सगळ्यांची जर सपना पूर्ण करायची वही मित्रांनो, तर हे धांगड धिंग्यात आपल्या जाऊन आपला विकास होईल का? हे उड्या कोण मारित मला खरा सांगा, खरा सांगा, उड्या कोण मारित? बेडका. मला सांगा. आणि दुसऱ्यांदा काय आहे, ज्याला बुडूच नाही त्या काय बिगर बुडाचा. मला एक गोष्ट सांगा, प्रामाणिकपणाने सांगा, कैलासवासी अशोकरावजी भांगरे साहेब अख्खा आयुष्य गेला, काही कारणास्तव त्यांचा हे झाला, पण त्यांचे विचारांना आणि त्यांचे पायावर पाय ठेवून आणि सगळे तरुणांना बरोबर घेऊन आज त्या सगळे समाजामध्ये मला सांगा तशी घरची परिस्थिती चांगली आहे, काय गरज पडली त्यांना उन्हात तानात फिरायची, गाळागुळात हिंडायची रे? पण तरी तुमच्यासाठी हिंडतो नाही माणूस, मग त्याच्या बरोबर आपण राहिला पाहिजे की नाही? मग गद्दारांना धडा शिकवला पाहिजे की नाही? मग तो काही शिकवायचा, जेव्हा वेळ येईल तेव्हा आपण धडा शिकवला पाहिजे. ज्यांच्या डोक्यात हवा गेली आहे, त्यांच्या डोक्यात व्हायरस गेलाय, तो व्हायरस काढायचा आहे, हवा काढायची, मग ती आपली एकजुटी ना आपल्या सगळ्यांना करावं लागणार आणि आम्हीच जणांचे बरोबर राहायला लागल. आता माझा कसं आहे माहित आहे का, मा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता हो, बरोबर, लाल बावट्याचा कार्यकर्ता हो. मला ज्या वेळेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची ऑर्डर भेटल त्यावेळेस अमित दादा बरोबर अर्धे रात्री मा बरोबर आहो आणि आजही पण बरोबर आहो. अमित दादा जसा शब्द पाळितो तसा आपला.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.